आपले यश आपले माणसं ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील बैलगाडा शर्यतीसाठी महाराष्ट्र राज्याचे विधानसभा अध्यक्ष सन्माननीय हरिभाऊजी बागडे नाना, छत्रपती संभाजीनगर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती राधाकृष्ण बापू पटाडे, संचालक रामबाबा शेळके, या ठिकाणी जिल्हाध्यक्ष सुहासभाऊ सिरसाट, सर्व मान्यवर बैलगाडा शर्यत पाहण्यासाठी आणि बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित आहे. आणि या ठिकाणी ते अतिशय म्हणजे प्रचार प्रसार करून आल्यामुळे या ठिकाणी भज्याचा आस्वाद घेत आहे. म्हणजे बैलगाडा शर्यत पाहण्यासाठी ही पब्लिक सर्व बसलेली आणि आता काही क्षणातच जे विजेते होणार आहे त्यांना बक्षीस वितरणाचा कार्यक्रम या ठिकाणी सन्माननीय या मतदारसंघाचे आमदार हरिभाऊजी बागडे नाना तसेच जिल्हाध्यक्ष सुहासभाऊ सिरसाट व मान्यवराच्या हस्ते होणार आहे. या ठिकाणी सर्व पक्षीय आणि जिल्हा व राज्यभरातून बैलगाडा शर्यत प्रेमी, छकडा प्रेमी सर्व दाखल झालेले. अशा ठिकाणी सर्व.